नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा तुम्ही तो फॉर्म भरून टाकलेला आहे. आता एक महत्त्वाची बातमी तुम्हाला मी देतोय. त्यातला पहिला मुद्दा आहे की अर्ज किती आले. मी काल परवा व्हिडिओत पण बोललो होतो तुम्हाला की दोन लाखापर्यंत अर्ज येण्याचे चान्सेस आहेत. आता ऑथराईज बातमी समोर आलेली आहे की किती अर्ज आलेले आहेत, हॉल तिकीट कुणाचे आणि किती येणार, काहींनी डबल भरले असेल तर त्यांच्याबाबत काय, किंवा काहींनी फॉर्म भरला पण त्यांच्या मनात अजूनही शंका आहे की फॉर्म भरला तर हॉल तिकीट येईल की नाही येईल की नाही, भीती आहे मनामध्ये. सो ती पण बरेचसे प्रश्न विचारताय, दररोज कॉल येत आहे मला. सो त्याच्याबद्दल पण तुम्हाला उत्तर देतो. आणि प्रोफाईल प्रिंट आउट घेण्याबाबत, आता प्रिंट आउट गरजेची, नंतर भविष्यात काय होते सर माझ्याकडे प्रिंट आउट नाहीये, मिळत नाहीये, भेटत नाहीये वगैरे वगैरे वगैरे, चालणार नाही, प्रिंटआउट घेऊन ठेवा. तुम्हाला डेट त्यांनी दिली आहे प्रिंटआउट घेण्याची ते पण सांगतो. आणि काही संघटनांनी परत एकदा मागणी केलेली आहे सोशल मीडियामध्ये, परत एकदा ते येत आहे की सर एक्झाम पुढे जाईल का, पुढे जाईल का, आणि ती एम एस सीचं याच्यावरती म्हणणं काय आहे ते पण थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की आजपासून आजपासून तुमच्यासाठी Ignite Academy ने महत्वाची अनाउन्समेंट केलेली आहे, बघायला विसरू नका. ह्या कमी कालावधीमध्ये खूप चांगला तुमचा रिव्हिजनचा काय म्हणजे रिव्हिजन होऊन जाणार आहे. सो यासाठी लवकरात लवकर आत्ता लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि हा जो टायमिंग आहे दररोजचा तीन ते सहा आणि नऊ ते बारा फक्त आणि फक्त स्वतःसाठी इथे द्या. याच्यातून तुम्हाला बरेचसे टॉपिक पटापट क्लिअर होऊन जातील. सो ही सगळी टीम तुम्हाला सोळा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत रिवाइज सेशन तुम्हाला घेणार आहे. सो बघायला विसरू नका. हे सगळी सेशन तुम्हाला यूट्यूबवरती या चॅनलवरती फ्री स्वरूपात अवेलेबल आहे, बाकी कुठे जायची गरज नाही. या चॅनलवरती ह्या टायमिंगला ह्या या विषयांची ह्या फॅकल्टीची रिव्हिजन सेशन तुम्हाला होणार आहे. सेशनचं नाव पण सुंदर आहे, अंतिम पर्व शिक्षक सर्व. ओके, त्यानंतर चुकातनं शिका. शेवटच्या टप्प्यात चुका भरपूर होणार आहे, होऊ द्यात ना. म्हणजे एखादा कमी मार्क पडताय, टार्गेट ठेवलाय पण कमी मार्क पडतात, चुकू द्या, चुकातनच तुम्ही शिकणार आहात हे लक्षात घ्या. आणि या चुका पण तुम्हाला समजल्या पाहिजे काय चुका होत आहे. काही जणांना हेच कळत नाही की माझ्यामध्ये कमतरता काय आहे. असं वाटतं की सगळंच आहे सर, का पडत नाही मार्क मला, का पडत नाही? अरे मार्क पडत नाही म्हणजे कमतरता आहे. काय कमतरता आहे ते कमतरता जाणून घ्या आणि मग त्या चुकातनं शिका. त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज आम्ही अनाऊन्स केलेली आहे. पाचशे टेस्ट सिरीज आहे, दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल. शेवटच्या टप्प्यात दररोज एक एक टेस्ट सिरीज, दोन दोन टेस्ट सिरीज सोडवा, याचा फायदा होईल, नक्कीच होईल. आणि सोळा टेस्ट तर मोफत तुम्हाला आम्ही दिलेले आहे ऑलरेडी. खाली डिस्क्रिप्शन लिंक आहे, जाऊन त्या लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा. सब्जेक्ट वाईज पण टेस्ट सिरीज आहे, ते आपण जॉईन करा. आता बघा, लोकसत्तेने महत्वाची ही बातमी दिलेली आहे, आजच्या न्यूजपेपरला आलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी जवळपास सव्वा दोन लाख अर्ज आलेले आहे. आता विचार हा करायचा की एवढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय, सो तुमची कॉम्पिटिशन ह्या सव्वा दोन बरोबर आहे.
सव्वा दोन बरोबर तुमची कॉम्पिटिशन असणार आहे. वरचे पंचवीस हजार तर मी सोडून देतो, का? कारण ते जस्ट भरला म्हणून भरला, फॉर्म भरला, एक्झाम देणार आहेत, मला माहिती आहेत असे. दोन लाखांबरोबर तुमची कॉम्पिटिशन आहे आणि ह्या दोन लाखात तुम्ही आहात. ह्या दोन लाखात तुम्ही सिरियस कॅन्डिडेट आहात तर हा थोडासा विचार तुम्ही आता लगेच करा की शिक्षक भरतीच्या भविष्यामध्ये जागा किती येणार आहे बरं, जागा किती येणार आहे आणि त्याच्या अगेन्स्ट मला स्पर्धेत किती विद्यार्थी आहे, किती कॉम्पिटिटर आहे. साधारणतः ढोबळमानाने मागच्या वर्षात पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार जागा भरल्या गेल्या आणि आता सेकंड टप्प्यामध्ये दहा हजार प्लस जागा भरल्या जात आहे, म्हणजे अठ्ठावीस हजार जागा भरल्या गेलेल्या आहेत. भरतील म्हणजे आता होतील. आता अठरा हजार पहिल्या टप्प्यात आल्या तर दुसऱ्या ह्या तिसऱ्या टेट नंतर ज्या जागा येतील त्या ॲव्हरेज ढोबळमानाने पकडा तुम्ही की पंधरा हजारापर्यंत येऊ शकतात. दुसरा टप्पा होईल कदाचित, माहिती मी तुम्हाला अंदाज सांगतोय फक्त बरं का. सपोज मी वीस पकडतो, चला अठरा सोडा, वीस हजार तुम्हाला जागा येतील. किती स्पर्धा? वीस हजार जागा तुमच्या येणार आहे. आता वीस हजार येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे पुढे भविष्यात, म्हणजे याच्यासाठी आपल्यालाच मेहनत घ्यायची. मी सरासरी वीस पकडतो, तशा सरासरी पंधरा ते वीसच्या दरम्यानच येऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त जाईल पहिल्या टप्प्यात असं काही वाटत नाही मला, बरोबर. वीस हजार जागा आहे आणि अर्ज दोन लाख आलेली आहेत, म्हणजे याच्यावरती अजून एक शून्य दिला की दोन लाख होतात. म्हणजे एका जागेसाठी साधारणतः इथे शंभर अर्ज आहेत, बरोबर आहे. मी सव्वा दोन लाखाचे वरचे पंचवीस काढले, वरचे पंचवीस जर ठेवले असते तर एका जागेसाठी एका जागेसाठी एकशे पंचवीस अर्ज आलेले आहे, बरोबर आहे, एकशे पंचवीस समथिंग. ओके, मग आता इथे लक्षात घ्या, या नव्याण्णव विद्यार्थ्यांना तुम्हाला इथे मागे पाडायचे कॉम्पिटिशन मध्ये. मग सांगा मला, तुम्हाला टेटमध्ये स्कोर जास्त आला पाहिजे की नाही? मग इथून पुढे अभ्यास चांगला चालू ठेवा, सिरियस चालू ठेवा. ओके, हा विचार थोडासा करा. स्पर्धा किती असणार आहे एका जागेसाठी? एकशे पंचवीस विद्यार्थी. आता मी हे ढोबळमाने वरवर सांगितलं, याच्यात बऱ्याचशा मायक्रो काय गोष्टी आहेत, म्हणजे तुमचा सब्जेक्ट, तुमचा गट, तुमचं एज्युकेशन, तुमचा प्राधान्यक्रम, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करणार आहे. तरी पण ढोबळमाने एका जागेसाठी एवढी कॉम्पिटिशन असणार आहे. टोटल जे अर्ज आलेत ना ते दोन लाख छत्तीस हजार पाचशे एक्क्याण्णव आहे. वरचे मी इथे सव्वा दोन म्हटलं, पंचवीस सोडले, दोन छत्तीस पाचशे नव्याण्णव, जवळपास सदोतीस हजार वरचे आहेत. दोन लाख सदोतीस हजार उमेदवारांनी नोंदणी केली आहे. नोंदणी किती? आता याच्यापैकी एक्झामला येणारी संख्या साहजिक आहे पाच दहा हजार तर मुलं येणारच नाही एक्झामला, मला माहिती. त्या दिवशी नेमकं मामाच्या मुलीचं लग्न कोणाचं काहीतरी असणार आहे. ओके, सोडून देऊ आपण ते. एक्झाम तुमची यांनी या पेपरमध्ये पण माहिती दिली आहे, परिषदेने काय माहिती दिली आहे, एक्झाम तुमची सव्वीस एप्रिल ते दहा मेच्या दरम्यानच होणार आहे. ओके, हा, त्यानंतर त्यांनी माहिती अजून यात काय दिली ते पण लक्षात घ्या. चौदा मे पर्यंत वाढवण्यात आली. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार दिलेल्या मुदतीमध्ये दोन लाख छत्तीस हजार पाचशे एक्क्याण्णव उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. सो ही एक्झाम पोस्टपोन होण्याचं फारच अवघड चिन्ह आहे. मार्क्स किती लागणार याचा प्रॉपर विचार करा. तुम्हाला आउट ऑफ टू हंड्रेड तुम्हाला मार्क्स किती पाहिजे.
विचार करा आणि तयारी आत्तापासून जबरदस्त करा. हे झालं किती अर्ज आले. दुसरा मुद्दा आहे की काही संघटना आहेत, त्या संघटनांचं म्हणणं आहे की टेटचा करा फेरविचार, म्हणजे टेट परत घेण्याबाबत फेरविचार करा. ही बातमी परत पेपरला आलेली आहे. काय त्यांचं तयारीच कमी वेळ, अन्य परीक्षामुळे पुढे ढकलण्याची मागणी. त्यावरती बऱ्याचशा वेळेस मी बोलून गेलोय. परत सोशल मीडियाला हे पत्रक आल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी किंवा बरेच विद्यार्थी कमेंट करतात, मेसेज करतात, कॉल करतात. सो विद्यार्थी मित्रांनो, परिषदा परीक्षा परिषदेने डायरेक्टली तुम्हाला नोटीस दिलेली आहे. या संदर्भात तीन महिन्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही तयारीत राहा, आम्ही सांगितलं होतं. आणि दुसरं महत्त्वाचं काय माहिती आहे का, त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागे, त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागे, त्यांचा अनुभव मागच्या दोन टेटचा आहे, दोन हजार सतराची टेट आणि दोन हजार बावीसची टेट. ह्या त्यांचा अनुभव असा सांगतो की आमच्या अनुभवानुसार आम्ही मागच्या वेळेस पण असंच केलं होतं. इथं दिलंय त्यांनी, मागची टेस्ट सतराची आणि बावीसची जी घेतली गेली त्यामध्ये सुद्धा त्यांनी जो वेळ दिला ना तो वेळ फार कमी होता, म्हणजे आठवडा दोन आठवडेच वेळ दिला होता, जास्त नाही, जास्त दिलाच नाही त्यांनी, बरोबर आहे. तोच अनुभव घेऊन त्यांनी त्या अनुभवातनं शिकणं गरजेचं असतं, पण त्या अनुभवातनं तेच कंटिन्यू केलं त्यांनी. इथे सुद्धा त्यांना साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवस फॉर्म भरून एक्झामसाठी द्यायला पाहिजे असतात, पण ते काय देत नाही. असो, आता हे त्याचा अनुभव घेऊन त्यांनी सांगितलं की आम्ही एक्झाम काय पुढे घेत नाही. हा पेपरला बातमी आली जरी तरी पण आता संघटना प्रयत्न त्यांच्या लेवलला करताय, करू देत, पण तुम्ही एक विद्यार्थी म्हणून आता अभ्यासाकडे लक्ष द्या, ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्याची बरीचशी कारणं होती, ओव्हरलॅप एक्झाम होणार, ॲपियर विद्यार्थ्यांना लेट कळवलं तुम्ही, आणि फॉर्म भरणे आणि एक्झामचा वेळ जो मधला कालावधी असतो हा फक्त तुम्ही चौदाला संपवताय आणि चोवीसला येतात, दहा दिवसांचाच कालावधी. सो हा एक मॅटर करतो, पण सध्या तरी एक्झाम तुमची चोवीस मे पासून स्टार्ट होणार आहे. हा एक मुद्दा नीट नोट करून ठेवा. काही महत्वाचं आहे की प्रोफाईलची प्रिंटआउट घ्या, पुन्हा संधी मिळणार नाही. आता काही जणांची शंभर टक्के मी सांगतो, शंभरामध्ये पाच मुलं अशी त्यांनी प्रोफाईलची प्रिंटआउट घेतलीच नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या वेबसाईटवर, त्या लिंकवर तुम्ही आत्ताही जाऊ शकता. त्या लिंकवर जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन I D टाका, कॅप्चा टाका आणि प्रोफाईलवर जा आणि त्याची प्रिंटआउट घ्या. मग प्रोफाईल प्रिंटआउट घेण्यासंदर्भात त्यांनी काय नोटिफिकेशन दिले आपल्याला, last date for printing your application काय सांगितलंय, कधीपर्यंत, एकोणतीस मे पर्यंत तुम्ही प्रिंटआउट घेऊ शकता. एकोणतीस मे नंतर तुम्हाला मिळणार नाही. ज्या ज्या उमेदवारांचं प्रोफाईल प्रिंटआउट राहिलं असेल त्यांनी लगेच जाऊन प्रिंटआउट घ्या, परत तुम्हाला संधी मिळणार नाही. हॉल तिकीट कुणाचे येणार आहे बघा, याचं उत्तर मी आता देऊन टाकतो तुम्हाला, सर्वांचेच येणार आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे, ज्यांचे ज्यांचे फॉर्म सबमिट झालेले आहे, फॉर्म सबमिट झालेले आहे, सक्सेसफुली सबमिट झालेले आहे, ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलेलं आहे किंवा त्याला आम्ही फी म्हणतो, फीज पेड केलेली आहे त्या सगळ्यांचेच हॉल तिकीट येणार आहे. फीज पेड झाल्याचं नोटिफिकेशन तिथे आलं होतं, सक्-, फीज पेड सक्सेसफुली असं सगळ्यांचं जर असेल ज्यांनी पण त्या सगळ्यांचे हॉल तिकीट येणार आहे. असं काहीच नाही फॉर्म भरताना चुका झाल्यामुळे माझं हॉल तिकीट येणार नाही का, हॉल तिकीट सगळ्यांचेच येणार आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला एक्झाम द्यायला संधी मिळणारच आहे, त्याची काळजी करू नका. तुम्ही एक्झाम देणारच आहात, त्याची काळजी करू नका. मेन काळजी याची घ्या की तुम्ही अभ्यास करताय का, तुमचा अभ्यास झालाय का, तुमचा अभ्यासाचा फ्लो व्यवस्थित चालू आहे का, योग्य दिशेने आहे का, स्कोर वाढत आहे का, प्रोग्रेस होत आहे का, याची काळजी तुम्ही घ्या. बाकी हॉल तिकीट शंभर टक्के येणार आहे. आता कधी येणार हा जो प्रश्न आहे त्यांनी लिखित स्वरूपात आपल्याला अजून काही असं दिलेलं नाही, पण त्यांनी एक बातमी मात्र सांगितली की ज्या विद्यार्थ्यांचे एक्झाम ओव्हरलॅप होतात त्यांना एकवीस तारखेपर्यंत या संदर्भात ॲप्लिकेशन करता येणार आहे. आणि ते ॲप्लिकेशन कसं करायचं मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलंय. सो रिपीट मी ते सांगत तुम्हाला सांगत नाही. याच्यावरती हे पण सांगितलंय, ओव्हरलॅप होणाऱ्या एक्झामचे हॉल तिकीट जर आले नसेल तर त्या हॉल तिकीटच्या जागेवरती त्या एक्झाम संदर्भात तुमच्याकडे जे पण प्रूफ आहे ते तुम्ही इथे अपलोड करू शकता. आता इथे एकवीस एप्रिलपर्यंत यांना संधी दिल्यामुळे तुमचे हॉल तिकीट एकवीस एप्रिल नंतर येण्याचे जास्त चान्सेस आहे, जास्त चान्सेस आहे. पण त्याच्याही अगोदर जर म्हटलं तुम्ही चोवीसला जर तुमची एक्झाम होणार असेल तर तुमचे हॉल तिकीट सात दिवस अगोदर येणं अपेक्षित असतं आपल्याला. म्हणजे असं म्हणतो की आपण सतरा तारखेला पासून हॉल तिकीट येण्याची संधी असू शकते, काही विद्यार्थ्यांना मिळू शकतात सतरा तारखेपासून. पण हे चान्सेस फार कमी का कमी आहे, कारण ह्या सतरा तारखेला जर कोणाचं हॉल तिकीट आलं आणि त्या विद्यार्थ्याला जर एक्झाम ओव्हरलॅप होते असं त्यांनी जर मेल केल्यानंतर तर अडचणीत येऊ शकतो. म्हणजे हा सतरा नंबर सतरा तारखेला आला हॉल तिकीटवाला जो विद्यार्थी आहे त्याची एखादी एक्झाम असू शकते आणि त्याचा अपडेट त्यांनी अजून दिलेलंच नाही, कारण अपडेट देण्याची तारीख एकवीस आहे, तो नंतर देणार आहे. आणि याचा हॉल तिकीट जर आलं तर मग तो विद्यार्थी अडचणीत येऊ शकतो, ओव्हरलॅप होऊ शकतो. आणि याचा काय म्हणजे याला जबाबदार हॉल पुणे परिषद पण असू शकते, कारण आम्हाला एकवीस तारखेपर्यंत वेळ दिला आणि तुम्ही आम्ही अजून अप्लाय नाही केलंय किंवा माहिती दिली नाही, तुम्ही हॉल तिकीट कसं काय आमचं जनरेट केलं. सो हा इश्यू येऊ शकतो. म्हणून मेजर चान्सेस आहेत एकवीस नंतर तुमचे हॉल तिकीट येतील. सो बावीसला जरी हॉल तिकीट आलं आणि चोवीसला एक्झाम असेल तर तयारीत राहा, असं तुम्ही म्हणू शकत नाही की सर आमचं बावीसला हॉल तिकीट आलं आणि चोवीसला माझी एक्झाम आहे, एकच दिवस मध्ये मिळाला सर, माझं सेंटर पाहायला याला त्याला वेळ मिळालाच नाही मला सर, असं नाही चालणार आहे. सो लक्षात घ्या, बावीसला कुणाच तरी हॉल तिकीट येऊ शकतं आणि चोवीसला लगेच एक्झाम असू शकते. तयारीत राहा, याच्यावर तुम्हाला काही भाष्य करता येणार नाही. सो या पद्धतीने ह्या तीन गोष्टी चार गोष्टी तुम्हाला मी क्लिअर केल्या. संघटनांची मागणी आहे, हॉल तिकीट सगळ्यांचेच येणार आहे, एक्झामचं एम एस सीचं म्हणणं काय आहे, अर्ज किती आले, कॉम्पिटिशन किती आहे आणि हॉल तिकीट तुमच्या प्रोफाईलची प्रिंटआउट घ्या. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या इतर विद्यार्थ्यांनाही कळवा ज्यांनी फॉर्म भरले, नाही तर काय होते नंतर भविष्यामध्ये अडचण येते. सो अभ्यास मात्र जबरदस्त करा, काही अडचण असली तर नक्की कळवा. आणि आजपासून जे जे डे फ्री रिव्हिजन सेशन आहे ते बघायला विसरू नका. लिंक येऊन पडली त्यावरती क्लिक करून ठेवा आणि तीन तास दोन सेशन मस्तपैकी जबरदस्त बघा, त्यातनं शिका आणि स्कोर वाढवा. सगळ्यांना अभ्यासासाठी ऑल the best. थांबतो, धन्यवाद.